Wardha येथे तीन दिवसीय महासांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. कोट्यवधी रुपयाचा खर्च करून राज्यातील संस्कृतीचे आदानप्रदान होण्यासाठी हे आयोजन करण्यात आले असून वर्धेकरांनी चक्क या महोत्सवाला पाठ दाखवण्याचे चित्र महोत्सवाच्या पहिल्याच दिवशी दिसून आले. सुसज्ज अशी आसन व्यवस्था करण्यात आली, परंतु नव्वद टक्के खुर्च्या रिकाम्याच असल्याने शासनाचा कोट्यवधी रुपयाचा खर्च पाण्यात गेल्याचे चित्र दिसत आहे. मोठमोठे बॅनर शहरभरात लावण्यात आले, परंतु कार्यक्रमांमध्ये नव्वद टक्के खुर्च्या खाली असल्याने संस्कृतीचे आदान-प्रदान कसे होईल हा प्रश्न उपस्थित होत आहे. शासन कोट्यवधीचा खर्च संस्कृतीचे जतन करण्यासाठी करते, परंतु स्थानिक प्रशासनाकडे असलेली नियोजनाची, प्रचार प्रसाराची जबाबदारी व्यवस्थित झाली नसल्यामुळेच तर खुर्च्या रिकाम्या राहिल्या नाही ना, असा प्रश्न उपस्थित होत आहे. तीन दिवस चालणाऱ्या या कार्यक्रमांमध्ये दहा व अकरा तारखेला वर्धेकर कसा प्रतिसाद देते हे पाहणे महत्त्वाचे असणार आहे.
इतक्या मोठ्या काय कार्यक्रमाचं आयोजन केलेलं असताना वर्ध्याच्या नागरिकांनी याचा आणखी मोठ्या संख्येने लाभ घेण्याची आवश्यकता आहे. आता कलेक्टर साहेबांनी सांगितलं की आपल्या महाराष्ट्राच्या संस्कृतीचे विविध पैलू आपल्याला या तीन दिवसाच्या महोत्सवात पाहायला मिळणार आहेत. जसं आपण गेल्या काही दिवसात जाणता राजा हे महानाट्य पाहिलं, आत्ताच गाडीत माझी आणि कलेक्टर साहेबांची चर्चा होत होती. अनेक वर्षापूर्वी मी पण हा प्रयोग पाहिलेला आहे. तसेच आपल्या कार्यक्रम पत्रिकेमधले पुढच्या तीन दिवसातले कार्यक्रम अतिशय दर्जेदार असणार आहेत याची मला खात्री आहे. वर्ध्याचा वेगळ्या अर्थाने इतिहास थोडासा सांगण्यात आला. महात्मा गांधी, विनोबा भावे यांच्या वास्तव्याने पावन झालेली आपली भूमी Wardha नगरीमधल्या इतक्या मोठ्या संख्येने नागरिकांना अशा महोत्सवात सहभागी होण्याची आणि महाराष्ट्राची संस्कृती, विविध गुणदर्शनाचे कार्यक्रम पाहण्याची एक मोठी संधी आहे. त्यामुळे आज इथं उपस्थित असलेल्या नागरिकांना मी एवढीच विनंती करेन की उद्या आणि परवा आपल्यासोबत प्रत्येकाने दोन ते तीन नागरिकांना आवर्जून घेऊन या. हे एवढं मोठं भव्य बैठक व्यवस्था आपल्याला हाऊसफुल दिसली पाहिजे. या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी मी अत्यंत मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो आणि मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
अश्विन शहा, विदर्भ न्यूज, Wardha.